हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. आजच्या या डिजिटल युगात मुलांचं बालपण कुठेतरी स्क्रीनमध्ये हरवताना दिसतंय. टॅब, मोबाईल आणि टी व्ही ह्याचा थेट परिणाम हा मुलांच्या डोळ्यांवर होतोय आणि ॲज अ पॅरेंट, एक पालक म्हणून आपल्यासमोर प्रश्न उभे राहतात ते म्हणजे डिजिटल युग आहे, त्यामुळे त्यांनी अपग्रेड होण्यासाठी त्यांना ह्या गोष्टी, अत्याधुनिक वस्तू तर देणं योग्यच आहे आणि त्यासोबतच त्यांच्या एज्युकेशनसाठी टॅब देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मग अशा वेळी त्यांच्या डोळ्यांवरती होणारे हे जे परिणाम आहेत, तर त्यापासून आपण त्यांना कसं वाचवू शकतो, त्यांच्या डोळ्यांची काळजी आपण कशी घेऊ शकतो, कोणती अशी लक्षणं आहेत जी आपण दुर्लक्षित नाही केली पाहिजे, त्यांचे डोळे निरोगी राहतील ह्यासाठी आपल्याला काय करता येईल, अशा अनेक प्रश्नांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि ह्या चर्चांवरती, ह्या प्रश्नांवरती आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत प्रमुख पाहुणे म्हणून आहेत आपले पेडियाट्रिक आणि न्यूरो ऑप्थल्मॉलॉजिस्ट Dr. Sheetal lahane. या त्यांचं स्वागत करूया आणि आपल्या आजच्या या प्रश्नांना आणि आजच्या भागाला सुरुवात करूया. नमस्कार डॉक्टर शीतल, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत असो.
नमस्कार.
सुरुवात करूया आपल्या आजच्या मुद्द्यांना आणि प्रश्नांना.
हो. चालेल.
तर सगळ्यात आधी मी सुरुवात करते लहान मुलांपासून. अक्षरशः जी जन्माला आलेली नुकतीच बाळं असतात, तर पहिला प्रश्न असा येतो की त्यांची नेमकी डोळ्यांची तपासणी आपण कधी करावी?
सो अ, जी जस्ट जन्मलेली बाळं असतात, स्पेसिफिकली ती बाळं जर प्रीटर्म असतील, म्हणजे वेळेच्या आधी जन्मलेली असतील किंवा त्यांच्यामध्ये जर काही अनुवंशिक आजार असेल त्यांच्या आई-वडिलांमध्ये, स्पेसिफिकली जी बाळं प्रीटर्म असतात त्यांचे चेकअप एक वयाच्या सहा आठवड्यापर्यंत, चार ते सहा आठवड्यापर्यंत झालेलं असावं. प्रीटर्म बाळांचं चेकअप आपण रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी हा आजार त्यांच्यामध्ये आहे की नाही हे बघण्यासाठी करतो आणि हे चार ते सहा वयाच्या आठवड्यापर्यंत झालेलं असावं. त्यानंतरची त्याच्यापेक्षा मोठी जी मुलं असतात त्यांचं चेकअप आणि त्यांना जर सपोज बाकी काही हिस्ट्री नाही आहे तर त्यांचं चेकअप तुम्ही वयोवर्ष एक सहा महिन्याला एक पहिलं चेकअप असावं, त्यानंतरचं चेकअप वयोवर्ष तीन वर्ष आणि त्यानंतर पाच वर्ष.
ओके. म्हणजे खरं तर सहा महिन्यापासून जर का नॉर्मल बेबी आहे सहा महिन्यापासून.
सहा महिने नॉर्मल असेल तर हां, राईट.
हो, म्हणजे हे खूप महत्वाचं आहे, कारण आपण मोस्टली काय करतो, पाच वर्षाचं झालं किंवा आता शाळेत ऍडमिशन घेतोय किंवा कुठेतरी आपल्याला काही वाटलं तेव्हा आपण चेकअपकडे वळतो.
हं, हं. बरोबर.
पण खरं तर बेसिकली आपल्याला सहा महिन्याचं बाळ असताना गेलं पाहिजे चेकअप.
सहा महिन्याचं बाळ असताना एक पहिलं चेकअप व्हावं नॉर्मल बाळाचं आणि त्यानंतरचं तीन वर्ष जे आपण प्री स्कूल एज ग्रुप म्हणतो, प्री स्कूल जस्ट शाळेमध्ये जायच्या आधी, आणि त्यानंतर पाच वर्षाचं आणि त्यानंतर तुमचे डोळ्याचे डॉक्टर तुम्हाला जसं गाईड करतील त्यानुसार तुम्हाला पुढचं चेकअप करायचं आहे.
येस. ओके. म्हणतो, येस. आता माझा दुसरा प्रश्न असा आहे डॉक्टर की खूपदा असं होतं ना की ॲज अ पॅरेंट्स म्हणून आम्हाला सुद्धा कळत नाही की बाळ माझं नेमकं बघू शकतं की नाही किंवा काही त्याला वेगळी लक्षणं आहेत का.
हं, हं, हं.
तर ही कोणते असे बेसिक सिम्पटम्स असतील की ज्याच्यामुळे मला कळेल की नाही, काहीतरी इथे इश्यू आहे आणि ह्याच्यासाठी मला डॉक्टर कन्सल्ट करणं महत्वाचं आहे?
राईट, राईट. सो बाळ जेव्हा जन्माला येतं त्यानंतर एक वयाच्या दोन तीन महिन्यामध्ये बाळ आईकडे बघायला लागतं, आईकडे बघून स्माईल करतं, आईला ओळखायला लागतं. आपण एखादी वस्तू दाखवली तर वस्तूकडे बघतं, लाईट दाखवलं तर लाईटकडे बघतं.
या जर गोष्टी व्यवस्थित नसतील, बाळ आपल्याकडे बघत नसेल, कुठल्या गोष्टीकडे बघत नसेल, प्रकाशाकडे बघत नसेल किंवा डो डोळ्यांची नजर स्थिर नसेल आणि डोळ्यांची जी आपली काळं बुबुळ आहे ती जर कंटिन्यू हलत असतील, तर आपण समजून घ्यावं की काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि आपण लवकरात लवकर डोळ्यांच्या डॉक्टरांना कन्सल्ट करावं.
म्हणजे खरं तर जन्मतः बाळ व्यवस्थित आहे, त्याला काही डोळ्यांचा त्रास नाही, पण ही लक्षणं असतील तर मग कन्सल्ट करणं महत्वाचं आहे.
तर लवकर आवश्यक आहे.
आता हे जे डोळ्यांचे त्रास असतात हे अनुवंशिक असतात का?
हो, एका पद्धतीचा डोळ्याचा कॅन्सर आहे, तो अनुवंशिक असू शकतो.
हो.
त्याचबरोबर आर पी रेटायनायटिस पिगमेंटोजा किंवा डोळ्याच्या पाठीमागच्या पडद्याच्या बरेच सारे डिस्ट्रोफीचे आजार असतात जे अनुवंशिक असतात, फॅमिलीमध्ये रन करतात. कॅटरॅक्ट, मोतीबिंदू, काचबिंदू किंवा अल्बिनिझम हे सगळे जे आजार असतात हे अनुवंशिक असतात. त्यामुळे जर घरी कोणाला असेल तर डेफिनेटली मुलांचे डोळे लवकर चेकअप करणं गरजेचं आहे.
पण मग जसं तुम्ही म्हणालात की हे अनुवंशिक असतात, तर समजा माझ्या फॅमिलीमध्ये कोणाला आहेत हे आजार किंवा ॲज अ मदर किंवा फादर कोणाला आहे, तर हे जेव्हा जन्मतः म्हणजे आपण जेव्हा सोनोग्राफी करतो तेव्हा आपल्याला हे सापडू शकतात का?
बरोबर. हं, हं.
निदान होऊ शकतं ह्यांचं?
नाही, अ, नाही. बऱ्यापैकी म्हणजे खूप रेअरली असं होतं की त्यांना अ, बाळ पोटामध्ये असताना कळतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे. कधी-कधी क्वचित केसेसमध्ये असं कळतं किंवा ते जस्ट सांगतात की डोळ्याचा प्रॉब्लेम असू शकतो.
ओके.
बट ह्या ज्या फाईन गोष्टी आहेत हे आपल्याला पूर्ण डिटेल तपासणी केल्याशिवाय कळत नाही. तर ते
पण काही प्रिकॉशन घेऊ शकतो त्यावेळेला आपण की होऊ नये हे पुढे?
अँटी अँटीनेटल याच्यामध्ये नाही, नाही,
हां, काहीच नाही. म्हणजे जोपर्यंत बाळ जन्माला येत नाही आणि तोपर्यंत ते काय पुढे सांगते सिम्प्टम्स सांगू शकत नाही.
नाही. पुढे काय होईल ते आपण सांगू शकत नाही.
एक कॉमन काय आजार असतात म्हणजे सामान्यतः बाळ जन्माला आल्यानंतर कोणते असे सिम्प्टम्स किंवा आजार आहेत जे लहान बाळांमध्ये असतात आणि त्याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे, दुर्लक्षित नाही केलं पाहिजे?
सो लहान छोट्या बाळांमध्ये सगळ्यात कॉमनली दिसणारे आजार म्हणजे आपण म्हणतो नेझोलॅक्रिमल डक्ट ऑब्स्ट्रक्शन, म्हणजे डोळ्यामधनं नाकामध्ये पाण्याची नळी येते, तर ती नळी ब्लॉक असते लहान मुलांमध्ये आणि ज्यामुळे बाळांना कॉमनली, सगळ्यात कॉमनली याच गोष्टीमुळे बाळं येतात की डोळ्यातनं पाणी गळत राहतं, कंटिन्यू पाणी गळतं, क्लिअर पाणी येतं, कधी पस येतो.
ओके.
सो तो एक आजार लहान मुलांमध्ये खूप कॉमन आहे. दुसरं म्हणजे मोतीबिंदू. एक सामान्यतः लोकांना वाटतं की मोतीबिंदू एक मोठ्या वयांमध्येच होतो, पण जन्मलेल्या बाळाला पण मोतीबिंदू असतो. बाळाला काचबिंदू असू शकतो जन्मता, बाळाला तिरळेपणाचा आजार असू शकतो, चष्म्याचा नंबरही असू शकतो. तर ही सगळे काही आजार आहेत की जी लहान बा बाळांमध्ये खूप कमी वयामध्ये पण असू शकतात.
ओके. आता मी थोड्या मोठ्या वर्गाकडे येते, जी मुलं आता शाळेमध्ये जात आहेत. एक मोस्ट कॉमन प्रॉब्लेम असतो की त्यांना थोडंसं धूसर दिसतं किंवा ते फार टीव्ही जवळून बघतात, तर ह्यामागचं नेमकं कारण काय?
बरोबर. Right, right, right. सो जर बाळं टी व्ही लव जवळ जाऊन बघत असतील तर चान्सेस आहेत की त्यांना दूरचा नंबर लागलेला आहे, ज्याला आपण मायोपिया असं म्हणतो.
ओके.
मग मुलांना हे ॲक्च्युली सांगता नाही येत की त्यांना काहीतरी प्रॉब्लेम होतोय. मग ते काय करतात, मेन कंप्लेन असते की टी व्ही जवळ खूप जवळ जाऊन बघतात किंवा डोळे छोटे छोटे करून बघतात किंवा बोर्डवरचं दिसत नाही, म्हणजे की कदाचित बाळाला चष्म्याचा नंबर आहे किंवा बा बाकी डोळ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे आपल्याला डोळे लवकर चेक करून घेणं गरजेचं आहे.
ओके. म्हणजे जर का माझ्या बाळाला चष्मा लागले लागणार आहे किंवा लागलेला आहे, तर हे ह्याच्यासाठी मी कोणते सिम्प्टम्स बघावे?
सिम्प्टम्स, बाळ डोळे छोटे छोटे करेल, मिचकावून बघतात कुठल्याही गोष्टीकडे, आपण ज्याला डोळे स्क्वीज करून बघणं म्हणतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट बोर्ड, शाळेमध्ये बोर्ड बेसिकली टीचरकडनं बऱ्याच वेळा कंप्लेन येते की बोर्डावरचं तुमच्या मुलाला दिसत नाही.
तर ते बोर्डावरच्या गोष्टी त्याला क्लिअर दिसत नाहीत. टीव्ही जवळ जाऊन बघणं किंवा पुस्तक किंवा गोष्ट कुठलीही गोष्ट असेल तर बाळ असं जवळ घेऊन बघतात, खूप जवळ.
बरोबर.
म्हणजे की त्यांना दिसत नाहीये, कदाचित त्यांना नंबर लागलेला आहे आणि ते आपल्याला डोळे चेक करणं गरजेचं आहे.
आळशी डोळा म्हणून हे एक नवीन आहे नाव, तर हे नेमकं काय आहे?
राइट. सो अ, खरं तर नवीन आहे असं नाही म्हणता येणार. हे बराच म्हणजे हे आहे, ऑल्वेजच आहे. आळशी डोळा ज्यालाच आपण अम्ब्लायोपिया असं म्हणतो. म्हणजे एका डोळ्यापासून मेंदूला सिग्नल प्रॉपर होत नाहीये.
ओके.
ते सिग्नल न जाण्याची काही कारणं असू शकतात. कधी-कधी आधीपासूनच त्या डोळ्याला कुठलातरी आजार असतो ज्याच्यामुळे ती सिग्नल जाण्याची प्रोसेस खंडित झालेली असते. मोतीबिंदू असेल, तिरळेपणा असेल, चष्म्याचा मोठा नंबर असेल आणि त्यामुळे मग काय होतं, एका डोळ्याची नजर चांगली असते आणि त्याच डोळ्याचा वापर होतो आणि दुसरा डोळा दुर्लक्षित होतो. आणि ही हा आजार लवकर लक्षात येत नाही. कारण कसं होतं, की एका डोळ्याने छान दिसत असतं, त्यामुळे हे लवकर लक्षात येत नाही, की दुसऱ्या डोळ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जर आपण चेकअप केलं तरच हे कळू शकतं, की काहीतरी प्रॉब्लेम आहे.
I think म्हणजे चेकअप करणं रेग्युलर फार महत्वाचं आहे. जसं सहा महिने आणि तीन वर्ष वयोगट तुम्ही सांगितलेलं आहे.
खूप महत्वाचं आहे.
सहा महिने, मग तीन वर्ष आणि पाच वर्ष.
राइट, राइट. तीन वर्ष, पाच वर्ष.
आता ना खूप वेळेला लहान मुलांमध्ये असं होतं की छोटी बाळं असो किंवा शाळकरी मुलं, हे जेव्हा ग्रुपमध्ये खेळतात खूपदा त्यांचे स्वतःचंच बोट फिंगर त्यांच्या डोळ्यामध्ये जातं किंवा खेळताना दुसऱ्या मित्राचं मैत्रिणीचं बोट डोळ्यात जातं आणि तो रेडनेस त्यांच्या इथे येऊन जातो.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
मोस्टली घरी असं सांगितलं जातं गुलाब पाणी टाक किंवा कच्चं दूध टाक.
हं, हं, हं.
तर हे नक्की खरं आहे? ह्याने असं काही होतं की काय पहिल्यांदा आपण प्रथमोपचार काय करावे?
नाही. अ, कधीही डोळ्याला काहीही लागलं मुलांना, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जाऊन दाखवणं. डोळ्याची इंजुरी छोट्यापासून मोठीतली मोठीही असू शकते. नख किंवा काहीतरी उडून लागलं, त्याच्यामुळे फक्त डोळ्याला थोडंसं खरचटू शकतं. डोळ्याचं काळं बुबुळ फाटू शकतं. डोळ्यावरचं पांढरं बुबुळ फाटू शकतं. मध्ये रक्तस्राव होऊ शकतो. बरेच सारे प्रॉब्लेम होऊ शकतात. सो ती जी इंजुरी किंवा ती जी जखम आहे ती किती डीप झाली आहे किंवा त्याचं प्रमाण कितपत आहे, हे आपण बाहेरून बघून नाही करू शकत. आणि मी हे सांगेल की दूध किंवा जेही तुम्ही म्हणत आहात गुलाबजल, असं काहीही करू नये. त्वरित बाळाला जवळच्या डोळ्यांच्या डॉक्टरांना दाखवावं, म्हणजे आपल्याला ॲटलिस्ट असेस करता येईल की जखम कितपत झालेली आहे. कधी-कधी बाहेरच्या बाहेर जर खरचटलेलं वगैरे असेल तर ते मेडिसिनमध्ये नीट होतं. कधी-कधी काही केसेसमध्ये इंजुरी खूप सीरियस असेल तर ऑपरेशन पण करण्याची गरज पडू शकते. सो या सगळ्या गोष्टी आपण अननेसेसरीली काहीतरी टाकून इन्फेक्शनचे चान्सेस जास्त वाढवत आहोत.
ओके. म्हणजे कुठेतरी हे सगळं काही चुकीचं आहे आणि थांबवलं गेलं पाहिजे.
बरोबर.
तसंच मी विचारेन की आपण जेव्हा गाडीवरून जातो, लहान मुलांना काय आपल्याला सुद्धा अचानक कचरा डोळ्यात जातो, तो कण आपल्याला कळत सुद्धा नाही आणि मग आपण पहिल्यांदा रुमालाने डोळा पुसतो किंवा पाण्याचे पटापट झापड आपण त्याच्या डोळ्यावरती पाण्याचे हे मारतो.
हं, हं. राइट, राइट, राइट. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
काय करावं नेमकं ह्या वेळेला?
सो जर एकतर आपण बाईकवर म्हणजे टू व्हीलरवरती बेसिकली या गोष्टी कॉमन होतात.
हो.
ते होत असेल तर हेल्मेट लावणं ऑल्वेज बेटर, because कुठेतरी प्रोटेक्शन मिळतं मागच्यांसाठी सुद्धा. आणि जर तुम्हाला नंबर नसेल तर तुम्ही एक प्रोटेक्टिव्ह चष्मा वापरू शकता, गॉ गॉगल आपण जे म्हणतो ते.
येस.
कधीही कचरा वगैरे गेल्यानंतर पाण्याने आपण तो काढण्याचा प्रयत्न करू शकतो, हातावरती पाणी घेऊन तो निघताय का बघायचं. जर निघत नसेल तर मग काही न डोळ्यात टाकता, म्हणजे कापूस किंवा कपडा किंवा बाकी काहीही न टाकता ते पटकन जाऊन जाऊन दाखवणं आणि प्रॉपर पद्धतीने काढून घेणं महत्त्वाचं आहे. लोकं येतात की कचरा गेलाय, कुठेतरी पडलेल्या कपड्याने काढला, त्यामुळे इन्फेक्शन झालं.
हो.
इव्हन असेही किस्से आहेत की गेलेला कचरा जिभेने काढतात.
ओह my God!
हो. असे गावामध्ये कुठली तरी एक आजीबाई असते की जी म्हणते की हा मी कचरा काढते, ती स्वतःची जीभ घालून तो कचरा काढते आणि त्यानंतर डोळा पूर्ण खराब होऊन जातो, इन्फेक्शन होतं आणि गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतात. त्यामुळे असं काहीही न करता पाण्याने तुम्ही ट्राय करू शकता, निघताय का? निघत नसेल लगेच डोळ्यांच्या डॉक्टरांना कन्सल्ट करा. आता प्रत्येक ठिकाणी आजूबाजूला Doctors available आहेत.
Yes. आता मी वळते की स्क्रीन टाईमकडे, कारण आता जसं मी म्हणाली सुरुवात सुद्धा डिजिटल युग आहे.
बरोबर.
आम्ही मुलांना सुद्धा खूप लांब ठेवू शकत नाही, कारण त्यांना सुद्धा अपग्रेड होणं महत्त्वाचं आहे ह्या जगानुसार. आणि एज्युकेशनसाठी टॅब, लॅपटॉप आता ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आम्हाला त्यांना द्याव्या लागतात. तर कसं आम्ही ह्यांचा स्क्रीन टाईम नेमका किती असावा आणि काय काळजी घ्यावी ह्या संदर्भात?
सो स्क्रीन टाईम जर बाळ दोन वर्षापेक्षा कमी असेल तर अवॉइड करा स्क्रीन देणं थोडंही, म्हणजे तुम्ही नाही दिलं तर ते उत्तमच असेल. दोन ते पाच वयोगृपा वयो वर्ष मर्यादा त्या त्या वयामध्ये तुम्ही अर्धा ते एक तास टी व्ही किंवा स्क्रीन देऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही एक एक ते दीड तासापर्यंत स्क्रीन देऊ शकता. कंटिन्युअस नाही द्यायचं आहे, मध्ये मध्ये ब्रेक द्यायचे आहेत. जर तुम्ही जास्त एक दीड तास वगैरे देत असाल तर पाच सहा वर्षाच्या वयापेक्षा मोठ्या मुलांसाठी. बाकी जेही होमवर्क वगैरे आहे, आजकाल बऱ्याच गोष्टी लॅपटॉपवरती येतात, स्क्रीनवरती येतात.
येस.
ज्या ज्या गोष्टी आपण अवॉइड करू शकतो, ज्या नेसेसरी नाही आहेत, ऑफलाईन बऱ्याच वेळा बुक्स किंवा होमवर्क करण्यासाठी दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल असतात, ऑनलाईन आणि ऑफलाईन. सो अशा केसेसमध्ये जेव्हा ऑप्शन अवेलेबल आहे, ऑलवेज ट्राय करा की आपण ऑफलाईन ऑप्शन चूज करावं आणि कमीत कमी जितकं आपण स्क्रीन टाईम ठेवू तेवढं बेटर असेल.
पण नेमका काय इफेक्ट होतो? कारण आता असं झालं की जन्मतः सुद्धा बाळ आलं की त्याचे फोटो काढले जातात, व्हिडिओ कॉल केले जातात, अ, खूपसे रेकॉर्डिंग्स मुलांचे केले जातात, सेल्फी घेतले जातात.
बरोबर.
तर कुठले असे रेज असतात जे डोळ्यांवरती परिणाम होतो आणि ह्याचा कितपत परिणाम होऊ शकतो?
सो फोटो काढणं किंवा व्हिडिओज घेणं यामुळे व्हिडिओ कॉल यामुळे डोळा डोळ्यावरती अफेक्ट होत नाही, ते तुम्ही करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
हो.
एक्सेसिव्ह स्क्रीनमुळे डोळ्या डोळ्याला त्रास होतो. एक्सेसिव्ह स्क्रीन टाईम आपण जो म्हणतो त्यामुळे डोळ्यावरती ताण येणं, डोळ्याला बर्निंग होणं किंवा जळजळ होणं जे आपण म्हणतो, हेडेक होणं, कारण की आपण स्क्रीन टाईम कंटिन्यू वापरतो त्यामुळे डोळ्यावरती स्ट्रेन येतो, हेडेक होतं. एक्सेसिव्ह स्क्रीन टाईममुळे आपली जी स्लीप सायकल असते ती सुद्धा डिस्टर्ब होते आणि लहान मुलांमध्ये एक्सेसिव्ह स्क्रीनमुळे मायनस चष्म्याचा नंबर वाढत जातो, ज्याला आपण मायोपिया म्हणतो.
आता मी विचारेन की ब्ल्यू लाईट, ब्ल्यू लाईटचा नेमका कसा परिणाम होतो आणि ब्ल्यू लाईटचा चष्मा उपयोगी आहे का?
ब्ल्यू लाईटविषयी खरं तर आता अजूनही शोध चालू आहेत. एक नैस जे आपण म्हणतो की ब्ल्यू लाईट, कुठल्याही डिव्हाइसमुळे येणारी ब्ल्यू लाईट थोड्याफार प्रमाणामध्ये त्याला काही अफेक्ट होत नाही, पण जर खूप एक्सेसिव्ह यूज असेल तर अशा सध्याच्या रिसर्चनुसार ती डोळ्याच्या बऱ्याच साऱ्या एरियामध्ये ते डॅमेज करू शकतं.
लाईक रेटिना अफेक्ट होऊ शकतो, अ, पाठीमागच्या पडद्यामध्ये वेगवेगळे परिणाम होऊ शकतात, चष्म्याचा नंबर येऊ शकतो. मेन ब्ल्यू लाईटमुळे काय होतं की आपली जी नॉर्मल स्लीप सायकल आहे ती डिस्टर्ब होते आणि त्यामुळे झोप व्यवस्थित न होणं, त्यानंतर हेडेक होणं, या सगळ्या गोष्टी चालू होतात. रिसर्च अजून ऑनगोईंग आहे, त्यामुळे कदाचित अजून काही दिवसामध्ये गोष्टींविषयी आपल्याला जास्त क्लिअरिटी मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे जेही ते ब्ल्यू लाईट स्पेसिफिक चष्मे आलेले आहेत, अजून तरी त्यामुळे जास्त काही फायदा होतोय असं आलेलं नाही आहे.
हो. पण असं आपण म्हणू शकत नाही की हे वापरा आणि त्याच्यामुळे काही फायदा होतोय असं अजून कुठेच प्रूफ आपल्याला नाही आहे.
हां, अजून नाही आहे. म्हणजे प्रूव्हन त्याच्याविषयी काही नाही आहे की आपण चष्मा वापरतोय आणि ओके आता मी कितीही स्क्रीन बघितलं तरी मला काही नाही होणार. सो हे थोडंसं अजून कन्फर्म व्हायच्या गोष्टी आहेत.
एक ना लहान मुलांमध्ये किंवा एक पालक म्हणून मला सुद्धा वाटतं की चष्मा वापरल्यामुळे कुठेतरी मुलाचे डोळे कमकुवत होतात किंवा भिंगाचा चष्मा आपण हे जे म्हणतो, तर ह्या मागचं नेमकं कारण खरंच असं होतं का?
हं, हं. चष्मा वापरल्यामुळे डोळा कमकुवत होत नाही.
ओके.
चष्मा वापरतोय आपण म्हणजे त्या डोळ्याला ती गोष्ट, कुठलीही एखादी गोष्ट क्लिअर बघण्यासाठी त्या नंबरची गरज आहे. त्यामुळे उलटं बाळाला जर आपण चष्मा नाही दिला तर दिसणाऱ्या गोष्टी त्याला क्लिअर दिसत नाहीत, दृष्टी अस्थिर राहते किंवा ब्लर राहते आणि त्यामुळे डोळा आळशी होणं जे आपण म्हटलं वगैरे गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे चष्मा जर नंबर येत असेल तर तो कंटिन्यू वापरणं खूप महत्त्वाचं आहे.
ओके, म्हणजे मग समजा आता मूल पाच वर्षाचं असेल आणि त्याला चष्मा लागलाय, तर मग आपण त्याला चष्मा वापरायला दिला हवा, कारण तो पुढे जाऊन तो कमी होईल नंबर त्याचा?
बरोबर. हं, हं. सो कसं असतं की काही चष्म्याचे नंबर असतात. जर प्लस नंबर असेल तर जशी जशी उंची वाढेल तसं तसं तो नंबर कमी होतो.
ओके.
पण जर मायनस नंबर असेल तर तो जशी जशी उंची वाढेल तसा तो नंबर वाढणार आहे.
ओके. आता ना लेसिक म्हणून आहे की लहान मुलांना करता येतं का आणि कोणत्या वयात करता येतं?
बरोबर. हं, हं. लेसिक लहान मुलांमध्ये आपल्याला करता येत नाही, कारण मुलांची ग्रोथ होत असते.
ओके.
लेसिक आपण करतो कशासाठी? चष्म्याचा नंबर काढून टाकण्यासाठी.
ओके.
सो लेसिक करण्यासाठी चष्म्याचा नंबर स्थिर होणं खूप गरजेचं आहे. सो वयोवर्ष अठरा नंतर आपण अठरा नंतर जर चष्म्याचा नंबर स्टेबल असेल तर आपण लेसिक प्लॅन करू शकतो.
ओके. आता डोळ्यांचं आरोग्य आपण कशा पद्धतीने सुधारू शकतो चष्मा न लावता, किंवा कोणते खाद्यपदार्थ आहे ते आपण त्यांना देऊ शकतो की ज्याच्यामुळे त्यांना चष्मा कधी लागणार नाही? म्हणजे स्क्रीन टाईम हे तर आपण ही काळजी घेऊ शकतोच, पण त्यासोबत डाएटमध्ये असं काय आणलं पाहिजे, जसं की गाजर. आम्ही लहानपणापासून ऐकतो की गाजर खा आणि डोळे आरोग्य निरोगी ठेवा, तर तसं काय सांगाल ह्याबद्दल?
सो कुठलेही खाद्यपदार्थ खाल्ल्याने तुम्हाला चष्मा लागणार नाही असं नाही आहे. चष्माचा नंबर आहे आणि जर तुमच्या ग्रोथनुसार बाकीच्या गोष्टी स्क्रीन टाईम वगैरेमुळे तुम्हाला नंबर लागणार आहे तर तो लागणारच आहे. डेफिनेटली व्हिटॅमिन ए रिच ज्या गोष्टी असतात त्या डोळ्यासाठी चांगल्या असतात.
ओके.
चांगल्या असतात it doesn't मीन की त्या आपण खाल्ल्या आणि त्यानंतर आपल्या डोळ्याला काहीच होणार नाही. It is just a nutrition supplement. Vitamin A डोळ्यासाठी चांगलं असतं, ज्याच्यामध्ये गाजर वगैरे इन्क्लूड होतं, त्यामुळे म्हणतात की गाजर खा.
पण गाजर खातोय म्हणून चष्मा लागणार नाही किंवा डोळे एकदम छान राहतील किंवा काही आजार आहे आणि आपण गाजर खाल्लं आणि तो आजार नीट होईल असं होणार नाही.
नाही. म्हणजे काळजी घेणं सुद्धा महत्वाचं आहे आणि व्हिटॅमिन ए युक्त जे पदार्थ आहे त्यांचा समावेश आपल्याला करायचा.
ते आपण खा हां, करायला हवं.
डॉक्टर, मी काही ना मिथ्स आणि ट्रू म्हणजे खरं की खोटं ह्याच्यासाठी मी काही प्रश्न काढलेत, तर तुम्ही मला सांगाल की नेमकं हे जे वाक्य आहे ते खरं आहे की खोटं आहे.
हं. ओके.
चष्मा लावल्यामुळे डोळे अजून कमजोर होतात.
खोटं आहे.
असं काहीच होत नाही.
असं काही होत नाही.
खूप टीव्ही खूप टीव्ही पाहिल्याने मुलांचे डोळे कायमचे खराब होतात.
टीव्ही पाहिल्यामुळे मुलांचे डोळे कायमचे खराब होतात हे वाक्य खरं तर चुकीचं आहे. डोळ्यांवरती तात्पुरता परिणाम होतो. आपण त्याविषयी बोललोय, चष्म्याचा नंबर, ताण वगैरे गोष्टी.
येस.
पण त्यामुळे डोळे कायमचे खराब होत नाही.
कायमचे होत नाही. गाजर खाल्ल्याने दृष्टी सुधारते.
हं, तेही आपण सांगितलेलं आहे.
<chuckles> येस. मुलांनी मोबाईल वापरूच नये असं आपण म्हणतो.
अ, एक कमीत कमी प्रमाणामध्ये थोडं बहुत वापरू शकतात.
जो तुम्ही स्क्रीन टाईम आता जसा सांगितलं त्यानुसार.
हां, हां, हां.
डोळ्यांचे त्रास आपण जसं म्हटलं की अनुवंशिक असतात आणि खूप वेळा बोललं जातं की हे त्रास आईकडूनच येतात, असं खरं आहे का?
बरोबर. अच्छा. नाही. अनुवंशिक आजार असतात ते आईकडनं आणि वडिलांकडनं दोघांकडनंही येऊ शकतात. हो.
दोघांकडूनही येऊ शकतात. फक्त मोठ्या माणसांनाच मोतीबिंदू किंवा डोळ्यांचे आजार होतात.
नाही. मोतीबिंदू, काचबिंदू हे सगळे आजार जन्मलेल्या बाळाला पण असू शकतात.
अंधुक उजेडात वाचन केल्याने डोळे खराब होतात.
हो. अं अ, अंधुक उजेडामध्ये जर आपण वाचन केलं तर डोळ्यावरती ताण जास्त येतो, डोळ्याचा स्ट्रेन वाढतो. त्यामुळे प्रॉपरली वेल इल्युमिनेटेड रूममध्ये आपण जेही काम करत असू, म्हणजे आपण अभ्यास करत असू किंवा आपण स्क्रीन वापरत असू, तर ती रूम वेल लिट पाहिजे हे तेवढंच महत्त्वाचं आहे.
इव्हन आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा ना अ, डोळ्यांसाठी एक असतं की तुमचे लाईट तेवढा दिला जातो. काही काही खूप लाईट हाय रेझोल्युशन लाईट असतात, तर ह्याचा सुद्धा डोळ्यांवरती परिणाम होतो का?
डोळ्याचा स्ट्रेन वाढतो बेसिकली. सो आपल्याला खूप जास्त ब्राईटही नकोय, खूप डिमही नकोय.
ओके.
एक ऑप्टिमम वेल इल्युमिनेटेड रूम आणि त्यानुसार आजूबाजूचं सराउंडिंग पण असलेलं डोळ्यांसाठी बेटर आहे.
मायनस वन पॉईंट झिरो पेक्षा कमी नंबर असल्यास चष्मा लावण्याची गरज नाही.
अ, हे खरं तर चुकीचं आहे. जर तुम्हाला नंबर लागलेला आहे, म्हणजे तुम्हाला त्रास होतोय, दिसायला ब्लर दिसताय, तर तो नंबर पण सिग्निफिकंट आहे आणि तुम्हाला वापरणं गरजेचं आहे.
प्रत्येक मुलानं शाळेत जाण्याच्या आधी नेत्र तपासणी करून घ्यावी.
बरोबर.
रात्री मोबाईल वापरणं डोळ्यांसाठी दिवसभर वापरण्यापेक्षा वाईट आहे.
रात हां, हे बरोबर आहे. आयडियली स्क्रीन टाईम कधीही वापरणं हे त्यातली त्यात अ, चांगलं नाहीच. पण रात्री वापरल्यामुळे डोळा जास्त अफेक्ट होतो. लाईट कमी असते, त्यामुळे आपली बेसिकली नॉर्मल जी सर्कॅडियन रिदम असते, स्लीप सायकल असते, ती डिस्टर्ब होते.
बरोबर.
डोळ्याचा स्ट्रेन वाढणं, झोप व्यवस्थित न लागणं, या सगळ्या गोष्टी त्यामुळे होतात.
एक अ, अनेकदा मुलं त्रास बोलून दाखवत नाही, तर नेमकी पुन्हा एकदा मी पाच असे डूज अँड don't सांगेन तुम्हाला की जे काय असेल पालकांसाठी, की ह्या पाच गोष्टी तुम्ही मुलांच्या निरोगी आरोग्यासाठी केल्या पाहिजे, ज्याच्यामध्ये तपासणी आली, त्यांचं खाणं आलं आणि कुठली अशी लक्षणं आहेत की जी जर तुम्हाला दिसतात तर कन्सल्टिंग करणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. सो तुमचा मुलगा अ, एक तर मी ज्या पद्धतीने सांगितलं, रुटीन फॉलोअप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बाळ जर गोष् गोष्टी छोट्या-छोट्या डोळे छोटे करून बघत असेल, पुस्तक खूप डोळ्याजवळ पकडत असेल, कुठलीही गोष्ट खूप डोळ्याजवळ जाऊन बघत असेल, टीव्ही वगैरे बघताना टीव्हीच्या जवळ जात असेल, डोळे छोटे करत असेल, तर आपण लवकर डोळे चेकअप करून घेणं गरजेचं आहे.
ओके. आणि कोणत्या गोष्टी करू नये ज्या अवॉइड कराव्या?
अ, डोळ्यांच्या बाबतीमध्ये जर आपण बघायला गेलं तर एकतर अ, मुलांचं आता असं झालेलं आहे की डिजिटल वर्ल्ड, त्यामुळे बाळांच्या आउटडोअर ॲक्टिव्हिटीज खूप कमी झालेल्या आहेत. आउटडोअर ॲक्टिव्हिटीज कमी आहेत, त्यामुळे इनडोअर गोष्टी वाढलेल्या आहेत आणि कुठेतरी या सगळ्या गोष्टीमुळे मायनस नंबर, ज्याला आपण मायोपिया म्हणतो, तो वाढतच जातोय. त्यामुळे आउटडोअर ॲक्टिव्हिटीज बाळांच्या चांगलं असणं महत्त्वाचं आहे. अशा प्रूव्हन स्टडीज आहेत की जी मुलं बाहेर एक दीड ते दोन तास खेळतात त्यांचा मायनस नंबर जास्त रॅपिडली वाढत नाही. सो आउटडोअर ॲक्टिव्हिटीज चांगल्या असल्या पाहिजेत. स्क्रीन टाईम तुम्ही जेवढं रिस्ट्रिक्ट करू शकता ते चांगलं असेल. बाकी routine checkup, healthy lifestyle, proper diet या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
स्क्रीन टाईम सिंड्रोम किंवा डिजिटल I strain हे नेमकं काय आहे आणि हे किती गंभीर प्रमाण असू शकतं ह्या सगळ्याचं?
युजुअली हे आपल्याला कॉमनली जी अ, माणसं काम करतात, म्हणजे जे ज्यांचं वर्क लॅपटॉपशी रिलेटेड आहे, त्यांच्यामध्ये आपल्याला हे जास्त प्रमाणात दिसतं, कारण त्यांना कंटिन्यू स्क्रीनवरती बसायला लागतं. मग त्यामुळे काय होतं, डोळ्याला पाणी येणं, डोळे दुखणं, डोळ्यामध्ये हेवीनेस जाणवणं, डोळ्यांमध्ये जळजळ होणं, थोड्या वेळानंतर कंटिन्यू बघितल्यानंतर इमेज ब्लर होणं, या सगळ्या गोष्टी आढळतात.
खूप छान वाटलं, कारण खरं तर एक पॅरेंट्स म्हणून मला सुद्धा एक पालक म्हणून खूपशा गोष्टी कळाल्या. खरंच खूप सोपं आहे, कारण जसं तुम्ही सांगितलं की जे एज ग्रुप आहे त्यानुसार सहा महिने, तीन वर्ष, पाच वर्ष जर का आपण बाळांना व्यवस्थितपणे रेग्युलर त्यांचं चेकअप ठेवलं तर आपल्याला सुद्धा कळतं की त्यांचे डोळे किती निरोगी आहे, काय चेंजेस केले पाहिजे, काय प्रिकॉशन घेतले पाहिजे. आणि जसं तुम्ही आज सांगितलं की काही सिम्पटम्स आहे की जसं ते फार टीव्हीच्या जवळ जातात किंवा डोळे मिचकावतायत, कुठेतरी डोळ्यातून पाणी येतंय, तर अशा गोष्टी आपण तुरंत त्यांचं कन्सल्टिंग करणं सुद्धा महत्वाचं आहे. आणि फार महत्वाचं जे म्हणजे जेव्हा कचरा डोळ्यात जातो तेव्हा खूपदा सगळ्या घरांमध्ये असं होतं की गुलाब पाणी किंवा काकडी किंवा कच्चं दूध डोळ्यामध्ये टाकलं जातं, तर ह्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे.
बरोबर.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज हा वेळ काढून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मार्गदर्शन केलं आणि खूपशा प्रश्नांची उत्तरं आज मला सुद्धा मिळाली त्याबद्दल. तर नक्कीच तुम्ही सुद्धा कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या मनात सुद्धा असेच काही अजून लहान मुलांच्या डोळ्यांविषयी कसं तुम्ही काय ठेवू शकता ह्याविषयी काही जर प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन भागांसोबत पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबईमधून. धन्यवाद.